इन्फर्टिलिटीमध्ये ज्यावेळेस आपण ट्रीटमेंट देतो, त्यावेळेस आपण वेगवेगळ्या प्रोसिजर्स करतो. त्यातली एक I V F आहे, IUI आहे, नॅचरल फॉलिक्युलर स्टडी आहे. तर आज आपण IUI ह्या प्रोसिजरबद्दल डिस्कस करतोय, कारण आत्ता जो पेशंट आपण बघतोय तो IUI साठी आहे. तर आता आपण त्यांचं फॉलिक्युलर स्टडी केला. फॉलिक्युलर स्टडी म्हणजे काय? तर अं, पाळीच्या नवव्या, दहाव्या किंवा अकराव्या दिवसापासून आपण अल्टरनेट डे सोनोग्राफी सुरू करतो आणि अल्टरनेट डे सोनोग्राफीमध्ये स्त्री बीज कसे डेव्हलप होत आहेत ते मॉनिटर करतो. फॉलिक्युलर मॉनिटरिंग म्हणजे पिरियड्सच्या नवव्या दहाव्या दिवसापासून आपण फॉलिकल्स बघायला सुरू करतो. ज्यावेळेस हे फॉलिकल्सचे size eighteen to twenty M एमचे होतात, त्यावेळेस आपण ट्रिगरचं इंजेक्शन देतो आणि इंजेक्शन दिल्यानंतर छत्तीस तासांना तिच्या मिस्टरांचं सिमेन घेतो आणि ते प्रिपेअर करून हेल्दी स्पर्म्स जे असतात ते IUI कॅथेटरनी युट्रसमध्ये घातले जातात. यासाठी पेशंटला ॲडमिट राहायची गरज नसते. पेशंट दोन तासांनी घरी जाऊ शकतो. पेशंटला कॉस्ट इफेक्टिव्ह आहे, त्यामुळं खर्च पण जास्त येत नाही.